नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील अनेक मालिकांचे शूटिंग हे सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. सातारा वाई भागात सध्या अनेक मालिकांचे शूटिंग सुरू आहे. अप्पी आमची कलेक्टर, पारू यासारख्या मालिका साताऱ्यामध्ये शूट होत आहेत. तसेच आता नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलेली लाखात एक आमचा दादा ही मालिका देखील साताऱ्यामधील एका गावात शूट होत आहे. साताऱ्यातील वाई तालुक्यातील मयुरेश्वर या गावात या मालिकेचं शूटिंग होत आहे. अप्रतिम निसर्ग सौंदर्य असणाऱ्या या गावात लाखात एक आमचा दादा या मालिकेचं शूटिंग होत आहे. या मालिकेची तुळजा अर्थातच अभिनेत्री दिशा परदेशी हिने शूटिंगचा अनुभव व्यक्त केला आहे. यावेळी तिच्या शेड्यूलबद्दलही तिने माहिती दिली. आम्ही साताऱ्यातील वाई भागात मालिकेचं शूटिंग करतोय. वाईच्या आधी एक छोटंसं गाव पडतं मयुरेश्वर, तिथे आमचा सेट आहे, आमचा वाडा आहे आणि आम्हीही सर्व कलाकार इथेच आसपास राहत आहोत. इथे शूट करण्याची खासियत म्हणजे हे ठिकाण खूपच निसर्गरम्य आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त हिरवळ दिसते, असे या मालिकेतील अभिनेत्री दिशा परदेशी म्हणाली. तर मित्रांनो, तुम्ही लाखात एक आमचा दादा ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.